माढा लोकसभेचे चित्र आता स्पष्ट झालं असून धैर्यशील मोहितेंनी शरद पवार गटात प्रवेश केला. यानंतर भाषण करताना धैर्यशील मोहितांनी राम सातपुतेंना इशारा दिला. एका रात्रीत निवडून दिलं तसं एका रात्रीत पार्सल बीडला पाठवणार असं चॅलेंज मोहितेंनी सातपुतेंना दिलंय.
ची लाईट तोडली आहे, दोन तासाला लाईट केली. आज काही नेते मंडळी भेटले, सहा तास केली म्हणून सांगितली, बारा वेळा ट्रिप होती, अजून दंडातनं पाणी जायच्या आत त्या ठिकाणी मागं लाईट बंद होती. आज शेतकऱ्याची अवस्था काय, दुधाला भाव नाही, आज त्या ठिकाणी ऊस जळून जाणार आहेत, आज सगळी पिकं करपून लागलीत आणि मग ह्याचा वचपा घ्यायची वेळ आली आहे. आणि वचपा घ्यायला सुद्धा तगडा आज एक सिंह धैर्यशील भैया मोहिते पाटलाच्या माध्यमातून आपल्याला मिळालाय. उद्याच्या काळामध्ये धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आम्ही जीवाचं रान करून उद्या धैर्यशील भैया मोहिते पाटलांना निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण ताकदीनं उभा राहू. परंतु इथं आलेल्या प्रत्येकाला मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय की नुसती हवा आहे तुतारीची म्हणून चालणार नाही, नुसतं आपल्याला निवडून आलोय म्हणून भागणार नाही, आपल्याला प्रत्येकाला प्रत्येक मतदाराच्या पर्यंत जावं लागणार आहे. आपल्याला प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी मतदान केंद्रावरती आणून मतदान करून घ्यावं लागणार आहे. कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, सात मे आहे, लाईट एखाद्या वेळेस येती जाती आणि त्या ठिकाणी मतदानाला जर मतदान आपलं आलं नाही तर त्या ठिकाणी काही होऊ शकतं. त्यामुळं मतदान केंद्रावरती मतदान नेऊन मतदान करण्याची जबाबदारी मात्र आपल्याला घ्यावं लागणार आहे. नाहीतर आपल्या बाईट लय भारी आहे, त्या सोशल मीडियावर लय भारी आहे म्हणून आपल्याला चालणार नाही. आपल्याला पोलिंग एजंट असतील, बूथ एजंट असतील, बिलो एजंट असतील, त्या ठिकाणी सगळ्याची निवडी करून आपल्याला मतदान केंद्रावरती मतदान हे सत्तर टक्क्यापेक्षा जास्त झालं तर आपण जे स्वप्न बघतोय की देशात किंवा राज्यामध्ये सगळ्यात जास्त मतांना निवडून यायचंय, त्याच्यासाठी मताची टक्केवारी आपल्याला वाढवावं लागणार आहे. आणि इथं आलेले सगळे मोहिते पाटील प्रेमी, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची प्रेम करणारे सर्वजण आहात. परंतु इथून घरी जात असताना आपण सगळ्यांनी एकच लक्षात ठेवायचं, आज आपल्यासाठी चाळीस पन्नास वर्ष मोहिते का पाटील कुटुंब काम करतंय, आता इथून पुढे राहिलेत वीस ते पंचवीस दिवस. वीस ते पंचवीस दिवसामध्ये त्या ठिकाणी कोण किती काम करतंय ह्याचं मूल्यमापन उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि उद्याच्या वीस पंचवीस दिवसामध्ये घराघरापर्यंत आपण पोचलं पाहिजे. नुसतीच हवा आहे आणि म्हणून मतं पडतील असं न करता प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी जाऊन यंत्रणा राबवली पाहिजे. कारण समोरच्या त्या ठिकाणी जर विचार केला, समोरच्या बाजूला सगळे आमदार आहेत, सत्ता केंद्र आहेत, त्यांच्यावर साखर कारखाने आहेत, आपल्याकडे पण आहेत, परंतु त्यांचा प्रत्येक माणूस त्या ठिकाणी गावागावात बसून आज त्या ठिकाणी भूमिका घेतोय. उद्या सगळ्यांना सांगावं लागणार आहे की मनोज जरांगे पाटलावरती तिथल्या अंतरवाली सराटीवरती लाठीचार्ज करणाऱ्याचा, एस आय टी नेमणाऱ्याचा देखील आम्हाला निषेध करायचा आहे. शेतकऱ्याच्या भावाला मालाला भाव नाही त्याचा निषेध करायचा आहे. प्रत्येक प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला मतदारापर्यंत सांगून त्या मतदानाच्या दिवशी मतदान करून घेणं ही इथं आलेल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ते आपण चोखपणे पद त्या ठिकाणी पार पाडूया. आपण सगळेजण एक दिलाने एक ताकदीनं त्या ठिकाणी एक संघ राहूया. कारण साहेब असं झालं, जिल्ह्यात मी एकटाच राहिलो होतो, इकडं बी गेलो तर तिकडं असायचो, तिकडं बी गेलो तर त्या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेबांमध्ये त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. मला आज धैर्यशील भैया त्या ठिकाणी पक्षात आल्यामुळं मला आमदार झाल्यासारखं वाटायला लागलंय, कारण भैयाच्या बरोबर माझा बी मार्ग सोपा होतोय आणि त्यांच्यात माझं बी सगळं आता त्या ठिकाणी बूथ रचना असेल, सगळं असेल, काम होऊन निघल. आणि उद्या त्या ठिकाणी मोहिते पाटील परिवार, त्यांचं प्रेम करणारे सर्वजण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे सगळेजण त्या ठिकाणी आपण एकमेकाला साथ देऊया. उद्याच्या काळामध्ये आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आणायचं आहे आणि परत एकदा आपल्या शेतकऱ्याची घडी बसवायची आहे. देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब ह्या वयामध्ये एकटे पडू द्यायचे नाहीत. त्यांच्या खंबीरपणे एक आजोबा, त्यांचा नातू, एक पोरगा त्या ठिकाणी एक सहकारी म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या सोबत उभा राहायचंय. धैर्यशील मोहिते पाटील साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सहर्ष स्वागत करतो. उद्याची लढाई आपण जिंकल्याशिवाय थांबायचं नाही, एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.